सन्माननीय विचारमंच, विचारमंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि उपस्थित माझ्या बंधू आणि बांधवांनो, आज मी तुमच्यासमोर विषय मांडतोय मी सरपंच झालो तर. तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, ज्यांच्या अभंगाच्या वाणीतून विचारांचे मळे फुलले ते जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय, स्वराज्य संकल्पनेचे जनक महाराज शहाजीराजे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, तसेच स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी एक नाही तर दोन छत्रपती घडवले त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. माझ्या आयुष्यात मला राज्यघटना लिहिताना मुळीच कष्ट पडले नाही, कारण माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श स्वराज्य होतं असं म्हणणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आहे मान्य, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आहे मान्य, पण मुलगी म्हणजे त्या दिव्याची वात आहे आणि वातीशिवाय दिवा पेटू शकत नाही असं म्हणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तसेच ज्या ज्या महापुरुषांनी, महानेत्यांनी महाराष्ट्राला आचार दिला, विचार दिला, संस्कार संस्कृती दिली, त्या सर्वांसमोर नतमस्तक होतो आणि भाषणाला सुरुवात करतो. खरं तर हा विषय मांडण्याची आज मला गरज का पडली? पाणी, पाण्याचा प्रश्न, सांडपाणी, स्वच्छता, गावाचा विकास याबद्दल मी बोलणारच आहे, पण सर्वात पहिल्यांदा मला बोलायचं आहे ते भ्रष्टाचार या विषयावर. कारण गेल्या काही दशकांपासून, गेल्या काही वर्षांपासून गावात गावातला सरपंच असो किंवा गावातले पुढारी नेते असो, यांनी काय भ्रष्टाचार केलाय त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. गावातील रस्त्यांची अवस्था आपण बघली बघितली तर गावातील जे काही रस्ते आहेत ते रस्त्यांचं काम सुरळीत झालेलं दिसत नाही. जो सरकारच्या निधीमधून जेवढा पैसा रस्त्यासाठी आलेला खर्च झालेला आहे तेवढा तिथे गावाच्या सरपंचाने किंवा कॉन्ट्रॅक्टरने खर्च केलेला दिसत नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. गावातील आरोग्य सुविधा, आपल्या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र उभा केलं, मान्य उभा केलं, पण त्यासाठी मेडिकल असेल, दवाखाने असेल, हॉस्पिटल असेल किंवा तिथे लागणारे डॉक्टर्स असेल, ते कधी आणणार आहेत हा प्रश्न आपण बघितला पाहिजे. कारण प्राथमिक आरोग्य केंद्र हे फक्त पत्ते आणि जुगार खेळण्यासाठी नाही, तिथे दारू पितात लोक. मग एवढी मोठी बिल्डिंग, एवढी मोठी सुसज्ज इमारत बांधून त्या इमारतीचा फायदा काय, या गोष्टीकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे लाईट. आपल्या गावात जे लाईटचा सरकारने जो गव्हर्नमेंट याच्यामधून आपल्याला निधी मिळालेला होता, त्या निधीचा उपयोग फक्त काही दोन तीन वाजता सोडले तर बाकी दुसरीकडे कुठेच उपयोग केलेला दिसत नाही. त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि आपल्या गावाच्या ग्रामपंचायतीसाठी सरकार सरकारकडून जो काही निधी आलेला आहे ती ग्रामपंचायत व्यवस्थित उभी केलेली दिसत नाहीये. आपली ग्रामपंचायत ही तशीच पडकी मोडकी आहे. त्यासाठी आपल्याला जागरूक होणं गरजेचं आहे. आणि गावातल्या जनतेला मी आज आव्हान करतो की तुम्हाला एक गावाचा विकास करायचा असेल, गावाचा चेहरा मोहरा बदलवायचा असेल तर गावाला एक नवीन चेहरा दिला देणं गरजेचं आहे. आज मी तुमच्यासमोर एक उमेदवार म्हणून बोलत आहे, कारण मी एक तरुण आहे.
एक सुशिक्षित युवक आहे आणि गावाला माझ्यासारख्या तरुणाच्या गरज आहे. कारण मी माझं शिक्षण, माझं करिअर बाजूला सोडून गावाचा विकास करण्यासाठी, गावाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा राहिलेलो आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही मला प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि माझ्या हातून गावाची सेवा घडो अशी प्रार्थना करा. कारण गावाचा विकास करायचा असेल तर तर या आधी जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचारातून आपल्या गावाला सावरून आपल्याला आपलं गाव कसं तालुका पातळीवर एक उत्कृष्ट गाव म्हणून नेता येईल त्यासाठी आपल्याला प्रयत्नशील राहायचे. आणि मीही तुम्हाला आश्वासन देतो की त्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे मी निवडून आल्यानंतर जो काही गावाचा विकास करणार आहे त्यामध्ये पाणी प्रश्न असेल, लाईटचा असेल, विजेचा प्रश्न असेल, गावातील शाळा असेल, गावातील शाळेची जुनी इमारत असेल, ग्रामपंचायत इमारत असेल, या सर्वांचं सुशोभीकरण करणं आहे. आणि गावात आपण जे काही महापुरुषांच्या याच्यासाठी तरुण पोरांनी पोरांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका अगदी योग्यच आहे, पण पुढाऱ्यांपर्यंत ती पोहोचत नाहीये, किंबहुना पुढारी त्याला सपोर्ट करत नाहीये. त्यासाठी आपण आपल्या गावामध्ये महापुरुषांच्या जे स्मारक आहे त्यासाठी नक्कीच काहीतरी वेगळं करण्याची माझ्या माझा मानस आहे, त्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. राहिला प्रश्न गावातल्या स्वच्छतेचा. गावातली स्वच्छता ही गावाची ओळख असते आणि गावाच्या स्वच्छतेमुळे गावाची ओळख येणाऱ्या जाणाऱ्याकडून होत असते. त्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील राहणार आहोत. आणि गाव सरकारकडून जो काही निधी येणार आहे कचरा कुंडीसाठी किंवा घनकचरा व्यवस्थापनासाठी त्याबद्दलही आपण चर्चा करणारच आहोत. आणि मुख्यतः आपण बघतोय की मागील काही वर्षांपासून सरपंच असो, गावातील पुढारी असो, हे गावाचा विकास करत नाहीत आहे, पण मग जो हिशोब किंवा गेल्या पाच ते सहा वर्षापासून ग्रामपंचायतीसाठी जो काही निधी आलेला आहे त्या निधीचा कुठे वापर केला आहे त्याचा हिशोब आपल्याला ग्रामपंचायतीने दिलेला नाही. किंबहुना चार वर्षापासून ग्रामसभाही घेतलेली नाहीये. त्या ग्रामसभेचं मी सरपंच झाल्यानंतर पहिल्यांदा जे काम करेल ते ग्रामसभा घेण्याचं, कारण ग्रामसभेच्या माध्यमातून गावात काय विकास व्हायला हवा, गावात काय करायला हवं त्याचा आढावा आपल्याला गावातल्या नागरिकांकडून येत असतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून इथल्या मायबाप जनतेला मी आवाहन करतो की तू या तुमच्यातल्याच एका तरुणाला तुम्ही संधी द्यायची आहे आणि गावाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी संधी देऊन नक्कीच प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा. आणि मी तुम्हाला आश्वासन देतो की माझ्या हातून नक्कीच एक विकसित गाव, स्वच्छ गाव, सुंदर गाव घडेल अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.